हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMSचा कट ऑफ रिड्यूस म्हणजेच इलिजिबल क्रायटेरिया कधी खाली येणार आहे, येणार आहे का नाही? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 100% प्रूफ देऊन सांगणार आहे की कट ऑफ खाली येणार आहे का नाही, हे तुम्हाला सांगणार आहे. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत? 22 जानेवारी 2026 आणि 23 2026 कोर्टामध्ये काय झालं होतं, कोर्टामध्ये एक्झॅक्टली संभाषण काय झालं होतं कोर्टाचं आणि NCISMचं, आपण हे देखील पाहणार आहोत. आणि कोर्टाने अजून 30 तारीख का दिलेली आहे, त्या 30 तारखेला कट ऑफ खाली येऊ शकतो का, कट ऑफ रिड्यूस करण्यात येईल का, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर महाराष्ट्रामध्ये BMS BHMSचा स्पॉट राऊंड होऊ शकतो का, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. दोघांची पण बाजू मी तुम्हाला सांगणार आहे आणि याच्यावरूनच तुम्ही विचार करा कट ऑफ खाली येणार आहे का नाही आणि कमेंटमध्ये सांगा हे बरोबर आहे का नाही, NCSIMने केलेले किंवा कोर्टाने बरोबर बरोबर रिझल्ट दिला आहे का नाही, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. काही नोट्स आहेत, त्या देखील मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. हे सर्व ओव्हरऑल आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी वेट करत आहेत इलिजिबल क्रायटेरिया म्हणजेच कट ऑफ रिड्यूस होण्याबद्दल, त्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यानंतर तुम्ही डिसिजन घेऊ शकता की तुम्हाला पुढे काय करायचं आहे. ओके, आता वन बाय वन डिस्कस करू. ओके, सो गाईज, आज आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS cut off reduce eligible criteria, कोर्टामध्ये काय डिस्कशन झालं 22 जानेवारी 23 जानेवारीला, आपण ते पाहणार आहोत. ओके, यानंतर इलिजिबल क्रायटेरिया खाली येणार की नाही, कन्फर्मेशन मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्याच्यावरून तुम्ही डिसिजन घ्या तुम्हाला काय करायचं आहे. ओके, यानंतर 30 जानेवारी का दिली, 30 जानेवारीला काय आहे, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आता वन बाय वन सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक आहे BMS BHMS cut off reduce, कोर्टामध्ये NCSIM 22 जानेवारी आणि 23 जानेवारी 2026 डिसिजन काय झाले, ओव्हरऑल संभाषण काय झाले, हे मी तुम्हाला थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. ओके, आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, 22 जानेवारी 2026ला कोर्टाने NCISM ला पूर्ण रिपोर्ट मागितली. ओके, म्हणजेच या ठिकाणी काय झालं, ऑल ओव्हर इंडियामध्ये किती BMSच्या जागा शिल्लक राहिल्या आहेत हे कोर्टाने NCSIM ला सांगितले. तुम्हाला रिपोर्ट सबमिट करायचा आहे 23 तारखेला मॉर्निंगला. ओके, यानंतर खरंच 2025-26 साठी कट ऑफ रिड्यूस कमी करणे बरोबर आहे का, हे NCSIM ला विचारले त्यांनी. आता यानंतर NCSIM ला 23 जानेवारी 2026ला आन्सर द्यायला सांगितले होते. आता ते आन्सर काय आहे तुम्हाला सांगतो मी. ओके, सो गाईज, NCISM चे आन्सर काय आहेत 23 जानेवारी 2026चे मॉर्निंगचे, हे तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, पहिलं पूर्ण आयुर्वेदा UG साठी सीट्स 2025 आणि 26 साठी ओनली BMS सांगितले बरं का गाईज, यामध्ये BHMS नाहीये. ओके, So guys, यामध्ये पहा, ऑल ओव्हर ऑल इंडिया BMSच्या सीट्स किती आहेत? 43,626, 43,626. हे क्लिअर झालं. यानंतर ओव्हरऑल वॅकंट सीट्स किती राहिलेले आहेत? 1308. ओनली BMS बरं का, 1308च ओव्हरऑल जागा राहिलेल्या आहेत. जास्त प्रमाणात जास्त जागा राहिलेल्या नाही आहेत BMS साठी. यामध्ये BHMSचा उल्लेख केलेला नाहीये, ओनली आयुर्वेदाचा उल्लेख केलेला आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, म्हणजेच या ठिकाणी 3.10%, किती? 3.10% सीट्स राहिलेले आहेत. म्हणजे साधारणतः 97% विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झालेले आहेत आणि त्यांचे कॉलेज देखील सुरू झालेले आहेत. हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ओनली 3.10%च विद्यार्थी. ओके, म्हणजे साधारणतः 1308च विद्यार्थी म्हणजे सीट्स राहिलेले आहेत. ओके, यानंतर म्हणजेच एवढ्या जास्त प्रमाणात पण सीट्स शिल्लक राहिल्या नाहीयेत. त्या सांगतो तुम्हाला, 3.10% एवढ्या जास्त प्रमाणात देखील सीट्स राहिलेल्या नाहीयेत. ओव्हरऑल स्टेटमध्ये 1308 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं? हे क्लिअर झालं. यानंतर पुढचं पहा गाईज, नोट आहे इम्पॉर्टंट. NCISM चे म्हणणे काय आहे? एवढ्या सीट्स रिकाम्या राहिल्या तर काय झाले? एवढ्या सीट्स रिकाम्या राहिल्या, 1308 जागा जर रिकाम्या राहिल्या तर काय प्रॉब्लेम आहे? काय झाले तुम्हाला? काहीच प्रॉब्लेम नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, हे क्लिअर झालं. यानंतर पुढचं पहा गाईज, मध्य प्रदेशमध्ये साधारणतः 436 जागा आहेत. ओके, यानंतर रिकाम्या राहिलेल्या जागा बरं का. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त 50 जागा आहेत. महाराष्ट्राचा उल्लेख आलेला आहे बरं का. आणि बाकीच्या राज्याला सर्व राज्याचे मिळून BMS साठी फक्त 1308च जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. हे NCISM ने कोर्टाला क्लिअरली सांगितलेले आहे. आणि ते देखील एक साधारणतः 95 ते 90%, 90 ते 95% बरोबर देखील वाटत आहे. ओके, सो गाईज, यामध्ये पहा नंतर ऍडमिशन डेट अगोदरच संपली आहे. ऍडमिशनची डेट अगोदरच संपलेली आहे. पण आणि यामध्ये आम्ही म्हणजेच NCISM ने 3 वेळेस तारीख पण एक्सटेंड केली आहे, याचा देखील उल्लेख त्यांनी केलेला आहे. 3 टाइम त्यांनी कट ऑफची डेट ही वाढवलेली आहे. ओके, म्हणजेच काउन्सिलिंगची डेट ही एक्सटेंड केलेली आहे. ओके, सो गाईज, या ठिकाणी 28 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर होती. यानंतर काय झालं? 10 डिसेंबर ते 20 डिसेंबर झाली. आणि आता तिसऱ्या वेळेस काय झालं? 14 जानेवारी ते 23 जानेवारी 2026 करण्यात आली होती. हे त्यांचं म्हणणं आहे आणि हे देखील बरोबर आहे बरं का गाईज. तुम्हाला सांगतो मी, 1308 सीटसाठी NCISM का काढत नाही हे तुम्हाला मी आता क्लिअर करणार आहे. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, आता NCISM ला विचारलं होतं, काय विचारलं होतं? इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो हे विचारलं होतं. ओके, So guys, जर आता Cut-Off Reduce झाला किंवा इलिजिबल क्रायटेरिया खाली आणला तर काय प्रॉब्लेम येणार हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, उगाच इमोशनल होऊन तुम्ही हे डिसिजन घेऊ नका की NCISM wrong करत आहे, चुकीचं करत आहे. दोघा टाळी तर दोन्ही बाजूनच वाजणार, एका हाताने टाळी वाजत नसते, टाळी हे दोन्ही बाजूने वाजणार. तर तुमचं ऐकलेलं आहे तर तुम्हाला NCISMचं पण ऐकावे लागेल. त्यांचं म्हणणं काय आहे तुम्हाला पटलं तर तुमची इच्छा, तुम्हाला चुकीचं वाटलं तर ती देखील तुमची इच्छा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, एज्युकेशन क्वालिटी खराब होऊ शकते त्यांचं म्हणणं आहे. इतक्या लेट काउन्सिलिंग चालू शकत नाही. अगोदर किती काउन्सिलिंग चाललेली आहे हे आता इम्पॉर्टंट नाहीये, आता या सिच्युएशनला किती महिने वेस्ट केलेले आहेत हे इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात राहू दे. ओके, यानंतर पुढचं पहा, इंटर्नशिप लेट होणार कारण स्टार्टिंग पासून बरं का, स्टार्टिंग पासून कॉलेज सुरू होऊन 5 महिने झालेले आहेत. कॉलेज सुरू होऊन 5 महिने झालेत म्हणजेच पहिल्या दुसऱ्या राऊंडचे बरं का, not a stray vacancy round, पहिल्या कॉलेज अगोदरचे स्टार्टिंगचे. ओके, हे लक्षात राहू दे. यानंतर फ्युचर एक्झाम म्हणजेच AIAPGची जी एंट्रन्स एक्झाम असते त्याच्यावर देखील इफेक्ट पडणार, कारण की डेट वाढली तर इकडच्या पण डेट वाढवावे लागतील आणि हे खूप मोठं रिस्क राहणार. ते देखील फक्त आणि फक्त 1308 सीटसाठी लाखो विद्यार्थ्यांचा लॉस NCISM करणार नाही. आता चुकीचं आहे I know, पण आता आपल्या हातात काही नसतं गाईज. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, चौथं, फर्स्ट सेमिस्टर एक्झामचा शेड्यूल पण डिस्टर्ब होणार. आता हा जर वाढवला तर पहिल्या सेमिस्टरचा ज्या विद्यार्थी आता लागलेले आहेत त्यांचा देखील शेड्यूल आहे ना डिस्टर्ब होणार आणि अजून 7 ते 15 दिवस जर काउन्सिलिंग लेट झाली तर ती खूप महागात पडणार बरं का. आता तुम्हाला ॲडमिशन घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण ते पुढे कव्हर करायला खूप महागात पडणार. ओके, सो कारण 1 नोव्हेंबर 2025 पासून कॉलेज सुरू झाले आहेत. सर्वच कॉलेजेस बरं का, सर्वच कॉलेजेस म्हणतोय, एक आता एक दोन आता आलेले धरायची गरज नाहीये, पण जे अगोदरचे 122, 125, 120, 122 कॉलेज होते 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेले आहेत. अगोदरच काउन्सिलिंग ही 3 महिने लेट झाली आहे. किती? 3 महिने काउन्सिलिंग लेट झालेली आहे. ओके, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, 3 महिने झाले. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, या वर्षी Cut-Off अगोदरच खाली आहे. आता NCISMचं म्हणणं काय आहे, यावर्षी Cut-Off अगोदरच खाली आहे. ते पहा, 2025-26ला ऑल कॅटेगरीचा Cut-Off 113 आहे आणि ओपनचा आणि EWSचा Cut-Off 144 आहे. त्यांचं म्हणणं आहे अगोदरच खाली आहे तर अजून खाली करण्याची गरजच नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज नोट, 2024ला Cut-Off Reduce होऊनही, ही खूप महत्वाचं बरं काय नोट, 2024ला Cut-Off Reduce म्हणजे इलिजिबल क्रायटेरिया खाली येऊनही 7% जागा रिकाम्या राहिल्या होत्या. किती? 7%. या ठिकाणी किती आहे? 3.10%.
म्हणजे गेल्या वर्षी 7% जागा इलिजिबल क्रायटेरिया खाली येऊनही 7% जागा रिकाम्या राहिल्या होत्या. सो एवढ्या जागा पण राहिल्या नाहीत आणि त्या भरल्या पण नाहीयेत गेल्या वर्षी. सो या वर्षी तर फक्त 3.10%च आहेत. किती? 3.10%च आहे. हा देखील त्यांचा व्हॅलिड पॉईंट आहे बरं का, व्हॅलिड पॉईंट आहे. गेल्या वर्षी 7% होत्या, आता या वर्षी तर 3.10%च आहेत, म्हणजे 1308 सीट्स, जास्त नाही. ओनली BMS, BHMS याच्यामध्ये इन्क्लुडिंग नाहीये, हे तुम्हाला आत्ता सांगतोय बरं का. ओके, यानंतर पुढचं आहे शेवटचं, सुप्रीम कोर्टाची फायनल डिसिजन काय आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, सो गाईज यामध्ये पहा, 2025-26ची जी काउन्सिलिंग आहे तुम्ही संपून गेली पाहिजे हे NCISM ला सांगितलेलं आहे. काय सांगितलेले आहे? 2025-26ची काउन्सिलिंग संपून गेली पाहिजे. ओके, आणि कोर्टने क्लिअरली सांगितले आहे की आम्ही म्हणजेच कोर्टाने कट ऑफ रिड्यूस बद्दल कोणतीही ऑर्डर पास केलेली नाही, ऑफिशियल कोणती ऑर्डर पास केलेली नाहीये. तर कोणी बोलत असेल कट ऑफ खाली येणार तर त्यांचे चान्सेस बिलकुल राहिलेले नाहीयेत. क्लिअर सांगते, कोर्टाने अगोदरच क्लिअरली सांगितलेलं आहे आम्ही कुठलीही ऑर्डर पास केली नाही. याचाच अर्थ 2025-2026च्या काउन्सिलिंगला कट ऑफ रिड्यूस होणार नाही, कट ऑफ खाली होणार नाही, इलिजिबल क्रायटेरिया खाली करण्यात येणार नाही, हे तुम्हाला लक्षात आलेच असेल. ओके, सो गाईज यामध्ये पहा, 30 जानेवारी 2026ला फायनल डिसिजन राहील. आता फायनल डिसिजन काय राहील एक्सपेक्टेड मी सांगतो तुम्हाला. ओके, कोर्टाचं म्हणणं राहील सीट्स जास्त प्रमाणात नसल्यामुळे, काय म्हणतोय, सीट्स या 3.10%च आहेत, म्हणजे 1308 जागा आहेत BMS साठी. ओके, तर सीट्स जास्त प्रमाणात नसल्यामुळे केस ही डिसमिस होणार, हे कोर्टाचा रिझल्ट राहणार 30 जानेवारीचा. आता तुम्हाला खोट्या आशेवरती राहायचं असेल तर तुम्ही राहा, काय प्रॉब्लेम नाहीये, कारण की इथून पुढे अजून तुम्हाला 6 दिवस वेस्ट करायचे असतील तर बिलकुल करा, काय प्रॉब्लेम नाही. कारण की जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आणायचाच असता तर नोव्हेंबरच्या एंडिंगला जाऊ द्या, डिसेंबरमध्ये तर आणला असता, ते तर पण जाऊ द्या, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पण आणला असता, एवढे टाइमपास केले नसते. यामुळे तुम्हाला क्लिअरली सांगतो, NCISMचं म्हणणं आहे इलिजिबल क्रायटेरिया खाली येणार नाही, आणि हे कोर्टाचं देखील म्हणणं आहे की इलिजिबल क्रायटेरिया खाली येणार नाही, कारण की या ठिकाणी सर्व प्रकारचे पॉईंट हे व्हॅलिड आहेत. जर तुम्हाला चुकीचे वाटतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला, मी ह्याच्यावर नक्की विचार करेल. ओके, आणि तुम्हाला त्याचं सोल्युशन देखील सांगेल काय आहे. ओके, सो काय यानंतर पहा note, eligible criteria cut off reduce बद्दल काउन्सिलर सांगत असेल का कट ऑफ खाली येणार आहे, इलिजिबल क्रायटेरिया खाली येणार आहे, तर त्यांचं काय ऐकत बसू नका, कारण की 100% कट ऑफ हा खाली येणार नाहीये. 2025च्या काउन्सिलिंग आता संपलेली आहे, झाला तर एक स्पॉट राऊंड होऊ शकतो. ओके, So guys note, 2025-26साठी eligible criteria cut off reduce 100% होणार नाही. सो तुमची तुमची स्टडीवरती लक्ष द्या, तुमच्या तुमच्या स्टडीवरती लक्ष द्या, टाइमपास करू नका यूट्यूबवरती. आत्ता सांगतो तुम्हाला, खोट्या होप्स मी तुम्हाला देणार नाही. मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, इलिजिबल क्रायटेरिया म्हणजेच कट ऑफ रिड्यूस 2025साठी होणार नाही. क्लिअरली सांगतो तुम्हाला. 30 तारखेला तर मी तुम्हाला सांगेलच कोर्टाचं जजमेंट काय आल्यानंतर, कारण की इलिजिबल क्रायटेरिया आता खाली येणार नाही बरं का, क्लिअरली सांगतो. ओके, सो गाईज, महाराष्ट्रामध्ये BMS BHMSचा स्पॉट राऊंड झाला तर होणार, नाही तर नाही होणार. आणि जे ॲटिट्यूडवाले कॉलेज आहेत त्यांनी IQच्या जागा दिल्या नाहीत, ते काय वाजत बसणार आता. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काय विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत नक्की डिस्कस करा. ओके, काय अडचण वगैरे असेल कमेंटमध्ये देखील विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये देखील आन्सर करेल मी. कोणते विद्यार्थी BMS BHMS spot राऊंडसाठी eligible राहू शकतील हे तुम्हाला मी सांगेल मी. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.